नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे श्रावण आणि विशेष म्हणजे या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसचा श्रावण हा श्रावण सोमवारानेच चालू झाला आहे आणि खूप दुर्मिळ असा योग आहे हा. आणि या वर्षी श्रावण महिन्यात पाच सोमवार आहेत. तर आता आपण पहिल्या सोमवारी चाललो आहे म्हाडकादेवी मंदिरामध्ये. म्हाडकादेवी मंदिर हे आहे कासार्डे येथे. कासार्डे म्हणजे कासार्डेची पूर्व मर्यादा असे या मंदिराला म्हटलं जातं आणि या ठिकाणी अनेक भाविक येतात, म्हणजे हजारोनी लोक या मंदिरामध्ये येतात आणि या ठिकाणी ओट्या भरण्याचा कार्यक्रम असतो आणि म्हणजे प्रत्येक सोमवारी या ठिकाणी गर्दी असते. तर आता आपण पहिल्या सोमवारी चाललो आहे आणि कशा प्रकारे मंदिर आहे ते बघूया आणि अजून माहिती घेऊया त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाची. तर मी आता चाललो आहे कासार्डे येथील म्हाडकादेवी मंदिरामध्ये. कासार्डे तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg येथील जांभूळवाडी म्हणजे आता जे जांभूळ गाव आहे त्या ठिकाणी आपण चाललो आहे आणि या म्हाडकादेवी मंदिरामध्ये जाऊन आपण म्हाडकादेवीचं दर्शनसुद्धा घेणार आहोत. आणि आपल्याला आता मंदिराकडे जाताना बाबू तिरलोटकर भेटलेले आहेत. नमस्कार. आता आम्ही चाललोय मंदिरात, तर तुमच्या मंदिरामध्ये श्रावण सोमवार कशा प्रकारे साजरा करतात ते सांगा.
नमस्कार नमस्कार.
म्हणजे
श्रावण सोमवार कसं आहे की श्री म्हाडकादेवी मंदिर हे गावातील माड म्हणजे कासार्डे गावातील मूळ मर्यादा म्हणून तिची मूळ स्थापना आहे.
हां हां
आणि फार पूर्वीपासून प्राचीन काळापासून द श्रावणातल्या दर सोमवारी या ठिकाणी सुवासिनी माहेरवसनी ओट्या वगैरे भरतात.
आज दिवसभर भरणार?
आज दिवसभर जेव्हा जेव्हा येतात त्यांचं व्रत असतं ते त्याप्रमाणे नवस बोलतात, नवस फेडतात, ओट्या भरतात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि गावातले जे ज्यांचे ते घाडी पुजारी आहेत त्यांचे ज्यांची वर्सल असते त्या ठिकाणी उपस्थित राहून ते दे देवाला त्यांचं सांगणं मा जे पारंपरिक जे गाऱ्हाणं घालण्याची पद्धत आहे त्याप्रमाणे ते ओठ्या वगैरे देवीला मा मानवत असतात.
हां हां. आणि चारही सोमवारी तुमच्या म्हणजे चार किंवा पाच जे हां
चारही सोमवारी जेवढे चार किंवा पाच सोमवार आणि शनिवारी ते नेहमी भाविकांची हजारोच्या संख्येने इथे या ठिकाणी उपस्थिती असते.
हं. संख्येने. आणि तुमच्या गावाबरोबर आजूबाजूच्या म्हणजे हां
आणि हो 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 पंचक्रोशीतले त्याचप्रमाणे माहेरवसनी प्रामुख्याने जास्त येतात.
हम्म, हम्म.
आणि रात्र ग्रामस्थ मंडळ आणि देणं भा जे दानशूर भाविक आहेत पंचक्रोशीतले व्यावसायिक वगैरे प्रख्यात त्यांच्याकडून महाप्रसाद ठेवला असतो.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे संध्याकाळी रात्री पण दहा अकरा वाजेपर्यंत मंदिरात वारदळ असते.
ओके, दर सोमवारी.
दर सोमवारी जांभळवाडीतील तरुण जे आमचे होतकरू आहेत, चांगली हुशार मुलं, ती त्या ठिकाणी भाविकांची चांगल्या प्रकारे सोय होईल अशी करतायत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज काल दोन दिवस त्यांनी मेहनत घेऊन रस्ता साफसफाई, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेलं जंगल वगैरे झाडू झुडपं साफ केलेले आहेत.
व्यवस्थापन तुमचं असतं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
भाविकांना त्या ठिकाणी पाण्याची सोय ग्रामस्थ मंडळाच्या वतीने केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मंदिर स्वच्छ आणि सुंदर असं परिसर आहे. आता आपण भेट द्याल त्यावेळेला प्रत्यक्ष अनुभव येईलच आपल्याला.
हो, आता मी जातोय तिकडे. ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्य एकदम धन्यवाद.
तर आता आपण चाललोय मंदिरात आणि अनायसे ते मंदिर, तुम्ही आता मंदिरात जाऊन आलात ना?
हो हो.
ओके, ठीक आहे. ते आता कामाला निघालेत, तर आता आपण जाऊया मंदिरात. तर आपल्याला ऑन the way Babu Tirlotkar भेटले, तर आता आपण त्यांच्याकडून मस्त माहिती मिळाली. तर आता आपण जाऊया मंदिरात आणि आता आपण जाताना तुम्हाला दाखवतो ही जांभूळवाडी कशी आहे बघा.
आणि आता रस्त्याने आपण चाललोय आणि निसर्गरम्य अशी जांभूळवाडी आहे. आणि आज वर्दळ जोरदार आहे, कारण आज श्रावण सोमवार असल्यामुळे सर्व आजूबाजूचे पंचक्रोशी दशकोशीतील लोक म्हाडकादेवी मंदिरामध्ये येतात आणि या ठिकाणी प्रत्येक श्रावण सोमवारी हा कार्यक्रम असतो. म्हणजे जेवढे श्रावण सोमवार असतात. आणि बघा भात शेती बघा, मागच्या वेळी आपण आलो होतो इकडे लावणी, म्हणजे लावणी आपण इथली शूट केली होती आणि आता मस्त भात बनलं इकडे. तर तर अशा प्रकारे अप्रतिम असं वातावरण झालेलं आहे गावाकडे. आणि श्रावण म्हणतात ना, श्रावण मासी हर्ष मानसी, तसं मनाला आनंद देणारा असा श्रावण महिना आणि सुंदर अप्रतिम असं. हे बघा इकडचं भात बघा कसं झालंय मस्त. अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर एकदम निसर्गरम्य असं झालेला आहे. तर आता मी तुम्हाला मंदिरापर्यंत संपूर्ण प्रवास दाखवतो. रस्ता थोडासा इकडे खडबडीत आहे, पण तो मंदिरापर्यंत असाच रस्ता आहे बघा. पण आता जांभूळ गाव, जांभूळवाडी हे जांभूळ गाव म्हणून झालंय सध्या. आणि जांभूळ गाव, जांभूळवाडीतून आपण चाललोय म्हाडकादेवी मंदिराकडे. आणि सर्व महिला मंडळ जाऊन आले वाटतं, म्हणजे लोक आज दिवसभर जात येत असणार तिकडे. आणि ते बोलले तसे रात्री महाप्रसाद सुद्धा असतो, म्हणजे असा भरगच्च कार्यक्रम असतो ते. आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम, त्यामुळे ज्याला ज्याला जसं शक्य होईल तसं तसं येऊन ओट्या भरून जातात. आणि म्हणजे हे जे मंदिर आहे ना ते मस्त सुंदर अशा वनराईमध्ये आहे. आपण अनेकदा गेलो होतो ठिकाणी, तर आता पुन्हा आपण चाललोय या श्रावण सोमवारी. आणि तिकडे साफसफाई सुद्धा केलेली आहे. रस्ता आहे बघा, दुतर्फा रस्ता, जे रान वाढलं होतं ते एकदम कटिंग केले. आपण आता मंदिराकडे जाऊ, कारण आज दिवसभर भरपूर लोक येणार त्या ठिकाणी, म्हणजे हजारोनी लोक येतात मंदिरामध्ये, सारखे ये जा असते लोकांची. आणि आपण तिथल्या निसर्गाचा आनंद सुद्धा घेणार आहोत, कारण मस्त वनराई मधलं मंदिर आहे ते, त्याच्यामुळे तिथली वनराई आपण बघूया. आणि पावसामध्ये अप्रतिम हिरवगार निसर्ग. हे बघा रोडच्या दोन्ही बाजूला मस्त साफसफाई केलेली आहे. आता आपण मंदिराजवळ, मंदिराची देवराई चालू झाली, ही मंदिराची देवराई आहे. आता आपण मंदिराकडे जाऊया. बरोबर अप्रतिम असं माहोल आहे, सुंदर. हे बघा. निसर्गरम्य असं म्हाडकादेवी मंदिरकडे आपण आलोय. आणि अनेक भाविक इकडे ऑलरेडी आलेले आहेत.
तर आता आपण आलो आहे निसर्गरम्य अशा मंदिरामध्ये आणि हे बघा तुम्हाला देवराई दाखवतो. अप्रतिम अशी देवराई आहे आणि संपूर्ण घनदाट देवराई आहे आणि या हिरव्यागार देवराईमध्ये आहे हे निसर्गरम्य असं म्हाडकादेवी मंदिर. आणि आज भरपूर लोक येत आहेत जात आहेत सकाळपासून आणि आज दिवसभर सर्व भाविक येणार इकडे. आणि असा माहोल प्रत्येक सोमवारी असतो, श्रावण सोमवारी. तर आता पहिल्यांदा आपण म्हाडकादेवीचं दर्शन घेऊया, नंतर आपण आजूबाजूचा परिसर पण बघूया.
हा हा हायचे हायकांचे
आणि इकडे दुकानं सुद्धा आहेत, सगळी सोय आहे इकडे. सर्व आज भरपूर लोक येणार, त्यामुळे मिनी जत्रा इकडे.
नाही ते सगळे
आणि इकडे बघा पॉपकॉर्नवाले सत्यविजय सत्यविजय ढेकणे ना, आणि लाडू बिडू काय काय आज लाडू,
होय. लाडू, चणे, शेंगदाणे, डाळ आला, पॉपकॉर्न, ला भाताचे लाय, पोरीचे लाय, नाचण्याचे.
हम्म हां पॉपकॉर्न नेहमीप्रमाणे हे, आणि लाये पण ते बघा. नागपंचमी लागतं ना आता, नागपंचमी जवळ येलेत.
हो, नागपंचमी.
आणि हे
सुदेश देशे,
सुजय सुरेश ढेकणे.
सुदेश देखणे.
आणि यांनी काय घेतलं नाही नॉर्मल आपला लहान मुलांची खेळणी, राखी बिकी पण आहे तिकडे. हे अशा प्रकारे इकडे दुकानं सुद्धा आहेत.
थोडीशी दोन
तर आज इकडेही भरपूर लोक येणार. आणि ओटी पण इकडे, ओटी आणि फुलांची सोय पण आहे.
तर अशा प्रकारे सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे म्हाडकादेवी मंदिर आणि आज भाविकांची वर्दळ चालू झालेली आहे श्रावण सोमवारचा मस्त. आणि आजूबाजूची वनराई पण बघा. तर आता आपण जरा फेरफटका मारूया वनराईत. आणि नकाशे साहेब पण इकडे आलेले आहेत. श्रावण सोमवार दर प्रत्येक सोमवार प्रत्येक श्रावण सोमवार येतं ना, तर सगळे हां यंदा पाचत ना, मग सगळे कासरडेवाले आता देवीच्या दर्शनाक तिसऱ्याक ना.
श्रावण सोमवार, प्रत्येक श्रावण सोमवार. यंदा पाच आहेत. हा, होय होय. तिसरे तिसरे सोमवारी खूप गर्दी असते मग. हा, तिसरे.
हम्म. संजय नकाशे पण आलेत दर्शनाला.
बस बस बस, तुमचे रोज व्हिडिओ आम्ही बघ- स्वप्नाली राणे.
स्वप्नाली राणे हे पण आलेत दर्शनाला.
हम्म.
दर प्रत्येक सोमवार येतं काय
नाही, आम्ही मुंबईवरून आलोय आजच.
स्पेशल?
हो हो हो.
ओके. आणि व्हिडिओ बघता ना, बघा बघा, एन्जॉय करा. आपले सबस्क्रायबर आहेत ते. गाव काय तुमचा?
आमचं कासाड आहे, बंडवाडी.
कासार्डे बंडवाडी ना?
हो हो.
ओके, खास मुंबईवरून आलेत ते. ठीक आहे. तशा प्रकारे लांबून लांबून लोक मुंबईवरून कुठून कुठून आलेले आहेत खास श्रावण सोमवारासाठी. तर आता मी एक फेरफटका मारणार आहे या देवराईत, कारण मला देवराई खूप आवडते मंदिराची, अप्रतिमशी देवराई आहे. आणि आता मग अशी पावसाचं वातावरण होतं, आता ताबडतोब ऊन आलं आहे बघा, ऊन पाऊस खेळ चालू आहे. तर एक आपण पुढेपर्यंत चालत जाऊया, देवराईतली झाडं बघूया, कारण निसर्ग अप्रतिम आहे इथला. हे बघा, अशा प्रकारे मोठी मोठी झाडं आहेत इकडे आणि पावसात एकदम हिरवगार निसर्ग झालेला आहे. आणि सगळ्या प्रकारची मला वाटतं आपल्या कोकणातली सगळ्यात जुनी झाडं जर कुठे मिळत असतील ना तर अशा देवराईमध्ये असतात, कारण ती देवराई म्हणून संवर्धन केली जाते. तसं प्रॉपर व्यवस्थित ही सगळी झाडं ठेवलेली आहेत. हे बघा, अप्रतिम असा माहोल आहे, सुंदर. हे नाव काय? आणि डॉगी भेटला आपल्याकडे. अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरणात सुंदर असा श्रावण सोमवार इकडे साजरा केला जातोय आणि संध्याकाळी पण कार्यक्रम असणार वेगवेगळे. मस्त वाटलं. आणि आता बघा मस्त ऊन पडलंय आणि मी आता जांभूळवाडीमध्ये आहे. आणि बघा शेती बघा कसली झाली. आपण मग म्हणजे मागच्या वेळी आपण आलो होतो ते तिकडे कुठेतरी आपण शूट केलं होतं लावणी. आता नेमका कोपरा लक्षात येत नाही, पण इथे कुठेतरी आपण शूटिंग केलं होतं. आणि आता सगळीकडे भात बाग असं आलं ते. हां, मला वाटतं त्या कोपऱ्यामध्ये आपण शूटिंग केलं होतं लावणी. आणि आता अप्रतिम असं वातावरण तयार झालेलं आहे. आता आपण जांभूळवाडी बघतोय. सुंदर टुमदार घर आहेत, आजूबाजूला हिरवा निसर्ग. आणि आज सगळेजण देवीचे दर्शन घ्यायला मंदिरात चालले.